शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार गुरुवार, दिनांक 8 जानेवारी 2026 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूची आवक कशा पद्धतीने झालेली आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आता बघा, ग्राउंड मी तुम्हाला फिरून दाखवतो आहे. आज मार्केटला कांदापात पण आलेली दिसते. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूमध्ये आज मेथीची आवक खूप मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्याच्या खालोखाल धन्याची पण आवक आलेली आहे. त्याच्यामध्ये गावठी धना आणि अशोक जाती धना असे दोन प्रकारचे धने आहेत, ते पण आलेले दिसत आहेत. तर मित्रांनो, त्याच्याबरोबर आज शेपू पण बऱ्यापैकी आलेली दिसते. तर शेतकरी मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, घरोघरी जाऊ द्या, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आपला जमिनीमध्ये, आपल्या शेतामध्ये धना मेथी शेपू लावावी की नाही लावावी हे बाजारभाव ठरवता या बाजारभाव पाहून ठरवता यावा. म्हणून प्रत्येकाने आपलं हे व्हिडिओ प्रत्येकाच्या घरोघरी, शेतकऱ्यांच्या घरोघरी जाऊ द्या, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आपलं माहीत होऊ द्या का बा नारायणगाव मार्केटला धना मेथीचे शेपूचे बाजारभाव काय चालू आहेत, मेथीला काय चालू आहे, शेपूला काय चालू आहे, मेथीला काय चालू आहे, धनेला काय चालू आहे, कांदापातीला काय चालू आहे, हे जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना घरबसल्या पाहता यावा, हा या चॅनलचा उद्देश आहे. म्हणून सर्वांनी आपल्या या शेतकरी चॅनलला, LokBharari Yash Meher हा चॅनलचं नाव आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आज आवक आपण पाहिलेलीच आहे, तर थोड्याच वेळाने आता लिलाव चालू होणार आहेत. आपण लिलाव पाहायला जाऊया.
425, 451, 460, 460, 480, 480, 480, 480, 500, 500, 500, 500, 500, 500.
501 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरांसाठी.
500, 500, 500, 500, 500, 500, 500.
501 शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरांसाठी.
525, 525, 525, 525, 30, 540, 540, 540, 560, 580, 580, 580, 580.
580 शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरांसाठी.
711, 700, 800, 811, 901, 901, 901, 900.
901 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी, गावठी धना आहे.
851, 880, 890, 890, 890, 890, 890.
890 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी, गावठी धना आहे.
60, 560, 560, 560, 500.
560 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरांसाठी.
501, 525, 551, 560, 570, 580, 590, 601, 601, 601, 601, 600.
601 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
401, 401, 401, 401, 11, 411, 411, सोनूकड.
411 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
425, 425, 51, 460, 460, 460, 460, निखिल.
460 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
470, 480, 480, 490, 490, 490,
490 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
525, 525, 551, 580, 601, 601, 625, 651, 680, 690, 725, 730, 730, 730, 730.
730 धण्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
401, 401, 401, 425, चांगली चांगली चांगली. 451, 451, 451, 451.
51 मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
425, 400 इकडे, 425, 451, 451, 451.
451 धण्याचा आपला मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
30, 551, 551, 551, 580, 580, 590, 590, 601, 625, 625, 625, 625.
625 शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
601, 625, 625, 40, 640, 640, इकडं 640, 651, 670, 670, 670, 680, 690, 690, 701, 725, 725, तिकडं 725, 725, 730, 730, 730, 730.
730 शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
चला, 411, 411, 425, 430, 430, 430, 525, 525, 525, 525, 500.
525 धण्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
401, 401, 401, 401, 601, 700, 701, 751, 751, 780, 825, 825, 830, 851, 851, 880, 880, 880, 880, 800.
880 कांदापातीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
900, 925, 925, 925, 925,
925 कांदापातीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
925, 925, तन्मय.
925 कांदापातीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
580, 90, 625, 630, 630, 51, 680, 701, 701, 725, 751, 780, 801, 780, 780, 801, 801, 801, 801, 801, 800.
90.
801 धनाचा बाजारभाव झाला शंभरासाठी. 801 धनाचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
811, 811, 811, 811.
811 धनाचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
51, 901, 901, 901, 901, 901, 901, 901, 900.
901 धनाचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
911, 911, 925, 925.
25, 925, 925, 930, 930, 930.
930 धनाचा बाजारभाव झाला 100 साठी. गावठी धना आहे.
380, 401, 425, 430, 451, 60, 460, 470, 470, 470, 480, 480, 480, 480, 480.
480 मेथीचा बाजारभाव आहे 100साठी.
401, 425, 451, 451, 451, 451, 451.
451 मेथीचा बाजारभाव आहे 100साठी.
480, 480.
480 मेथीचा बाजारभाव आहे 100साठी.
601, 651, 680, 725, 725, 751, 751, 751, 751, 751 इकडं 780, 780, 780, 801, 801, 801, 801, 801, 801.
801 धन्याचा बाजारभाव आहे 100साठी. गावठी धना आहे.
401, 401, 401, 401.
401 मेथीचा बाजारभाव आहे 100साठी.
25, 425, 425, 425, 425, 425.
425 मेथीचा बाजारभाव आहे 100साठी.
401, 401, 401, 401, 401.
401 मेथीचा बाजारभाव आहे 100साठी.
390, 401, 390, 390, 390.
190 मेथीचा बाजारभाव आहे 100साठी.
401, 501, 511, 511, 511, 511, 511, 511.
11 धन्याचा बाजारभाव आहे 100साठी. गावठी धना आहे.
540, 540, 51, 560, 570, 570, 580, 590, 590, 601, 601, 601, 601.
601 धन्याचा बाजारभाव आहे 100साठी.
601, 601, 601, 601, 625, 651, 330, 701, 701, 701, 725, 745, 751, 780, 801, 801, 825, 851, 880, 880, 880, 880, 880.
880 कांदा भाजीचा बाजारभाव आहे 100 रुपयांसाठी.
चला 460, 480, 480, 501, 501, 525, 540, 551, 551, 551, 551.
51 शेपूचा बाजारभाव आहे 100 रुपयांसाठी.
525, 551, 551, 559, 560, 70, 80, 90, 600, 601, 601, 600.
601 शेपूचा बाजारभाव आहे 100 रुपयांसाठी.
525, 525, 525, 540, 541, 551, 560, 560, 560, 560, 560, 560,
560 धन्याचा बाजारभाव आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
511, 511, 51, 551, 551, 551, 551, 551, 60, 560, 70, 570, 570, 570, 570.
570 धन्याचा बाजारभाव आहे 100 रुपयांसाठी. गावठी धना आहे.
300, 380, 90, 390, 390, 390, 501, 501, 501, 500. गावठी गावठी.
श्रेष मेर, श्रेष मेर, श्रेष.
501, 501 कोणला करू?
श्रेष मेर.
अरे गावठी आहे. एक, 500 एक, 500 एक, 500 एक, 500 एक, 500 एक. निखिल शिंगारे, भाजी घ्या.
501 धन्याचा बाजारभाव झाला, 100 साठी गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी, शेपूचे लिलाव काय झालेले आहेत याचा आढावा आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी LokBharari Yash Meher हा आपला चॅनल आहे. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल घंटीचं बटन ज्यांनी प्रेस केलं नसेल त्यांनी प्रेस करून घ्या, कारण ते तुम्ही प्रेस केलं तर त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम आपल्याला घरबसल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्याला मिळत जातं. म्हणून सर्वांनी ते बेल घंटीचं बटन दाबून ठेवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे व्हिडिओ असतात ते आपल्याला घरपोच घरबसल्या पाहायला मिळतात. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला LokBharari Yash Meher हा चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आज धना, मेथी, शेपूची लिलाव काय झाले आहेत याचा थोडासा धावता आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज गावठी धान्याला हायेस्ट बाजारभाव झालेला आहे. त्याच्या खालोखाल शेपूला बाजारभाव झालेला आहे. तसेच त्याच्या खालोखाल मेथीला बाजारभाव झालेला आहे. तर मित्रांनो, आज कांदापातीला पण एक चांगला बाजारभाव, 1100पर्यंत बाजारभाव 100 रुपयांसाठी कांदापातीला झालेला आहे. तर मित्रांनो, कोणाची शेतकऱ्यांची कांदापात असेल तर मार्केटला घेऊन या, आवक कमी आहे, त्यामुळं बाजारभाव चांगले मिळतात. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला चॅनल आहे. या चॅनलला ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मित्रांनो, आपण असेच आपले व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत बसा, कारण आपण हे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहताना मध्ये स्किप न करता पहा, जेणेकरून आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. आपले हे शेतकऱ्यांना असेच व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक केल्याने आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. तर मित्रांनो, आपला हा चॅनल LokBharari Yash Meher या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून झाला असेल तर आपल्या शेतकरी मंडळी जे ग्रुप असतात, आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, व्हॉट्सअपच्या आपला जे ग्रुप असतात त्या ग्रुपवर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपले मित्रमंडळींचे जे ग्रुप असतात, कुठे नातेवाईकांचे ग्रुप असतात, कुठे आपल्या गावातले ग्रुप असतात, त्या ग्रुपला आपले ही व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती कळाली पाहिजे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, घराघरामध्ये जाऊ द्या, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला कळले पाहिजे का आपल्या भाजीपाला नारायणगाव मार्केटमध्ये बाजारभाव लिलाव काय होत आहेत याची माहिती आपण दररोज लाईव्ह देत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.